Avadhoot developers घेऊन आले आहे निसर्गाच्या सानिध्यात तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत, सर्व सुख सुविधा, टाउन प्लॅनिंग व NA मंजुरीसह. आजच आपला प्लॉट बुक करा. थोडेच प्लॉट शिल्लक. ठिकाण अवधूत पार्क, नगर मनमाड रोड, सूर्या लॉन्स समोर, बाबुळगाव, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित तालुकास्तरीय रांगोळी स्पर्धेत 17 बक्षीस विजेत्या महिलांचा गौरव करण्यात आला. येवला तालुक्यात शैक्षणिक व सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं दीपावली पर्वामध्ये तालुकास्तरीय रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या रांगोळी स्पर्धेत उत्कृष्ट अशा रांगोळ्यांना पारितोषिकं देण्यात आली. यामध्ये अनुली भागवत, आदिती पटेल, केतकी होगाडे या पहिल्या तीन रांगोळ्यांना उत्कृष्ट पारितोषिक देण्यात आले. यानंतर इतर 17 रांगोळ्यांना बक्षीस व सन्मानपत्र देण्यात आले. या स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर कविता दराडे ह्या होत्या. तसेच स्पर्धेचं आयोजन कुणाल दराडे फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं होतं. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.